दोन हजारच्या सुरुवातीला वाल्मिक कराड गोपीनाथ मुंडेंचे भाऊ पंडित अण्णा मुंडे यांच्या संपर्कात आले. पंडित अण्णांमुळे वाल्मिक कराड पंडित अण्णा यांचे चिरंजीव धनंजय मुंडेंच्या संपर्कात आले. दोन हजार एक मध्ये परळी नगर परिषदेची निवडणूक पार पडली. यावेळी पंडित अण्णा मुंडेंनी गोपीनाथ मुंडे गटाचा विरोध करत वाल्मिक कराड यांना नगराध्यक्ष केलं. गोपीनाथ मुंडे त्यावेळी वाल्मिक कराडांना नगराध्यक्ष करण्यासाठी इच्छुक नव्हते, पण पंडित अण्णांनी वाल्मिक कराडांना नगराध्यक्षपदात फेवर केल्यामुळं पुढं कराडांनी आपली निष्ठा नेहमीच धनंजय मुंडे आणि पंडित अण्णा मुंडेंपाशी ठेवल्याचं सांगितलं जातं. दोन हजार नऊला पंकजा मुंडेंना परळी विधानसभेचं तिकीट जाहीर झालं. यावेळी धनंजय मुंडे आणि गोपीनाथ मुंडे यांचे संबंध ताणले गेले होते. या दोघांमध्ये ताणल्या गेलेल्या संबंधातून दोन हजार बारा साली झालेल्या परळी नगर परिषदेच्या निवडणुकीत धनंजय मुंडेंनी आपल्या काकांविरोधात बंड केलं आणि आपला नगराध्यक्ष निवडून आणला. यावेळी धनंजय मुंडेंसाठी सगळी फिल्डिंग लावण्याचं काम वाल्मिक कराडांनी केल्याची माहिती स्थानिक.